नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, अजितदादा केसरीचं भव्य असं ओपनचं मैदान उद्या होणार आहे गोजूबावीला. मित्रांनो, या मैदानासाठी सर्व रथी महारथी टॉपचे नंदी येणार आहे, त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. थोड्या वेळातच एस टी सी लाईव्हवर लॉट्स गट निघणार आहेत, त्यामुळे सर्वांना त्याची देखील उत्सुकता लागलेली आहे. टॉप नंदींचे गट कोणते आहेत थोड्या वेळातच आपल्याला लाईव्ह पाहायला मिळणार आहे. तर असो मित्रांनो, आज दिवसभर चर्चा एकच की बकासूरचा पैरा कोणासोबत. बरेच जण म्हणतात भुंगा आहे, कोण म्हणतो लखन आहे, कोण म्हणतो अर्जुन आहे, काही जण म्हणतात की निनामचा सुंदर आहे. तर मित्रांनो, या पैरांपैकी एकसुद्धा पैरा नाही, पैरा वेगळाच आहे. या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे घोटचा सर्जा, जो आदतमध्ये टॉपला पळणारा पळणारा घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी उद्या बघायला मिळू शकते किंवा पिस्टन देखील पैरा असू शकतो. जास्त करून घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला बघायला मिळू शकते. जर घोटचा सर्जा नसला तरच पिस्टन असू शकतो. मित्रांनो, या दोन पैऱ्यापैकी एक बकासूरचा पैरा उद्या अजितदादा केसरी मैदानात नक्कीच असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.